मध्ये नाही. आधी सांगितलं असतं, मला आता समज झालं की मला पुरस्कार देण्यासाठी बोलवलेला आहे की काय. म्हणजे ह्या क्षणापर्यंत मला असं वाटत नव्हतं की आपल्याला घेण्यासाठी बोलवलेलं आहे म्हणून, कारण आता आपण नाही, आपण पुरस्कार अनेकदा दिला जातो. अनेक पुरस्कारांच्या वती, पुरस्कार स्वीकारणाऱ्यांच्या वतीने, पुरस्कार प्राप्त पत्रकारांच्या वतीने सर्वांचा मी जे संयोजक समिती आहे त्यांचा मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. पुरस्कार हे तीन कारणासाठी दिलेले जातात. तुम्ही आजवर अपेक्षित ते काम केलं म्हणून तुम्हाला पुरस्कार दिला जातो. तुम्ही अपेक्षित ते काम करत आहात आणि आणखीन करू शकता म्हणून पुरस्कार दिला जातो. आणि तिसऱ्या वेळी अशा अशासाठी पुरस्कार दिला जातो की तुम्ही खरंच करू शकता पण ते करत नाही ह्याची आठवण देण्यासाठी पुरस्कार दिला जातो. तर मला असं वाटतं की तर तुम्ही प्रत्यक्ष काम करतात, मी दोन वर्ष थांबलो, आता बस झालं, आता तरी पुरस्कार घेऊन कामाला लागा.